नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. परवा अमरावतीतून विमानाचे उड्डाण सुरू झाले. काल देशाच्या सरन्यायाधीश पदावर उड्डाण केले. आता नागपूर आणि मुंबईत अनेक वर्ष वकिली करणाऱ्या विदर्भ पुत्राला आता देशातील सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य पद माझे सरन्यायाधीश पद मिळालेले आहे. सध्याचे सरन्यायाधीश खन्ना साहेब आहेत. ते 13 तारखेला पदमुक्त होणार आणि त्यानंतर देशाचे 52वे सरन्यायाधीश भूषण गवई होणार आहेत. या पदावर नागपूरचे तिसरे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण गवई यांचे नाव आता इतिहासात लिहिण्यात आलेले आहे. नागपूरचे पहिले सरन्यायाधीश हिदायतुल्ला उपराष्ट्रपती झाले होते, दुसरे न्यायमूर्ती बोबडे आणि आता थेट नागपुरात वकिली केलेले अमरावतीचे सुपुत्र गवई साहेब पुढील जवळजवळ 7 महिने या पदावर राहतील. आपल्या महाराष्ट्रातील RPIचे मोठे नेते रासू गवई आणि डॉक्टर कमलताई गवई यांचे हे सुपुत्र आहेत. रासू गवई आपल्या पक्षाचे एकमेव आमदार होते, पण त्यांना विधान परिषदेचे उपसभापती व त्यानंतर सभापती म्हणून बिनविरोध निवडले गेले होते. हे कुटुंब जरी राजकारणात असले तरी न्यायमूर्ती गवई म्हणजेच भूषण गवई एक अभ्यासू व्यक्ती म्हणून गणले जातात. त्यांचा जन्म अमरावतीचा आहे. कायद्याची पदवी त्यांनी मुंबई विद्यापीठातून मिळवली. 40 वर्षांपूर्वी ज्यांनी बॅरिस्टर राजा भोसले यांना गुरुस्थानी मानून मुंबईत वकिली सुरू केली, त्या भूषण गवई यांची अभ्यासू वृत्ती आणि कायद्याचे जबरदस्त ज्ञान यामुळे ते मुंबईत चांगलेच लोकप्रिय झाले. आपल्या वकिलीच्या काळात वंचित आणि उपेक्षितांच्या जिव्हाळा त्यांनी अगदी काटेकोरपणे जपला. 20 वर्ष मुंबई आणि नागपूर येथे वकिली केल्यावर 2005 साली त्यांना उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्त करण्यात आले. त्यांनी महाराष्ट्रातील ज्या ज्या ठिकाणी उच्च न्यायालयाचे बेंच होते त्या प्रत्येक ठिकाणी न्यायदानाचे काम केलेले आहे. जवळपास 15 वर्षे मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश पद सांभाळल्यावर 2019 साली त्यांना सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून बढती मिळालेली आहे. जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देणारे 370 कलम ज्या घटनापीठाने मंजूर केले त्यात गवई यांचाही वाटा आहे. तत्पूर्वी रात्री 8 वाजता अचानक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटबंदी जाहीर केली होती. त्याला वैध ठरवण्याचा निर्णय देणारे न्यायमूर्ती गवईच होते. त्यासोबतच इतरही अनेक महत्त्वाचे निर्णय त्यांनी दिलेले आहेत. या आपल्या देशातील लोकशाहीला ललामभूत ठरेल अशी त्यांची कारकीर्द आहे. त्यांच्या सरन्यायाधीश पदाचा योग आता आल्यामुळे त्यांचे शहर अमरावती सध्या अतिशय आनंदाच्या उड्डाणात दंग आहे. न्यायमूर्ती भूषण गवई यांचा कार्यकाल तसे पाहिले तर काही महिनेच म्हणजे अवघे 7 ते 7.5 महिने आहे, पण हा कालखंड अतिशय संवेदनशील मुद्द्यांवर निर्णय देण्याचा राहणार आहे. आता त्यांच्या निस्पृहतेबाबत म्हणजेच पारदर्शकपणाबाबतही सांगायलाच हवे.
त्यांची पारदर्शक निस्पृहता अशी होती की राहुल गांधी यांना गुजरातच्या छोट्या म्हणजेच जिल्हा न्यायालय आणि उच्च न्यायालयाने 2 वर्षांची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर हे प्रकरण ज्यांच्या समोर आले ते हेच गवई साहेब होते. तेव्हा सर्वोच्च न्यायालयात त्यांनी स्पष्टपणे सांगितले होते की माझे कुटुंब काँग्रेसचे सहप्रवासी होते, तुम्हाला काही हरकत असेल तर यातून मी बाहेर पडतो. परंतु प्रतिपक्षाने त्यांच्यावर संपूर्ण विश्वास टाकला आणि त्यांनी कायद्याच्या आधारे राहुल गांधींची शिक्षा रद्द करून टाकली. अशा प्रकारे सर्वसमावेशी आणि आपल्या पदाला न्याय देणारे म्हणून भूषण गवई न्यायालयीन वर्तुळात मानाचे स्थान मिळवून आहेत, यात कोणतेही दुमत नाही. त्यांच्या छोट्याशा कारकिर्दीत ते आपला सर्वसमावेशी विचार जागरूक ठेवून न्याय देतील. त्यासोबतच सर्वांमध्येच लोकप्रिय असलेल्या आणि राज्यपाल पदावर आरूढ झालेल्या आपल्या वडिलांप्रमाणेच आपले नाव न्यायदानाच्या परिघामध्ये यशस्वी करतील, यात शंकाच नाही. त्यासाठीच त्यांना नागपूर, अमरावती, विदर्भ आणि संपूर्ण महाराष्ट्राकडून कोटी कोटी शुभेच्छा. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.